सोलापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या भाजप पक्षाला घवघवीत यश मिळाले असून एक हाती सत्ता असे चित्र दिसत आहे. भाजप पक्षाचे सत्याऐंशी नगरसेवक व नगरसेविका म्हणून निवडून आलेले उमेदवार यांचे सर्वीकडे अभिनंदन व शुभेच्छा देण्यात येत आहे. सर्व नागरिकांमध्ये आनंद व जल्लोष केला जात आहे. तसेच प्रभाग क्रमांक अठरा मध्ये चारही उमेदवार प्रचंड बहुमताने विजयी झाले. उमेदवार यांची नावे पुढील प्रमाणे: माजी महापौर सौ श्री कांचना यन्नम मॅडम, तसेच माननीय श्री शिवानंद अण्णा पाटील व माननीय सौ राजश्री शिवशंकर दोडमणी, तसेच माननीय प्रशांत दादा पल्ली असे चारही उमेदवार प्रचंड बहुमताने विजयी झालेले आहेत. या ठिकाणी कार्यकर्ते व नागरिकांकडून जल्लोष व आनंद व्यक्त करताना कार्यकर्ते व नागरिक यांच्याकडून सत्कार व आरती केली जात आहे. फुलांचे व गुलालाचे वर्षाव या ठिकाणी गुलाल उधळून मोठ्या प्रमाणात आनंद व जल्लोष व्यक्त केला जात आहे. या ठिकाणी फटाक्याची आतिषबाजी सुद्धा मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांकडून होत आहे. सर्व नागरिक या निकालाचे स्वागत केले आहे. सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूकमध्ये भाजप पक्ष सर्वात मोठा पक्ष म्हणून सत्ता स्थापना महापालिकेवर महापौरपदी विराजमान होणार. दिलेले शब्द सत्यविजय न्यूज मधून माजी महापौर यांना सांगण्यात आलेली गोष्ट खरी झाली. Satyavijay news, Mallayya Swami.
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಬಾಗಲಾಗಿದೆ ಇಲ್ಲಿ. ದಮ್ ಜರ ದಮ್.
वो आना क्या आत्मा.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.